आज मी प्रथमतः अजिंक्य भारत या वृत्तपत्रकाच्या कार्यकारी संपादक, पत्रकार आणि या साऱ्या टीमचं मी राष्ट्रीय समाज पक्षावतीनं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला मौका दिला इथे येण्याचा आणि आमचा सत्कार वगैरे केला. तसं आज सकाळीच माझी पत्रकार परिषद झाली. मेन एजेंडा शेतकरी हाच आमचा आत्मा आहे आणि आम्ही मंडळी शेतकऱ्याची पोरं सत्तेत गेल्यावर देखील आम्ही न्याय देऊ शकत नाही आणि सत्तेत येऊस तर आम्ही शेतकऱ्याची भाषा करतो या, हे जरा थोडं दुःखद वाटतं या म्हणून. आणि हा महाराष्ट्रातला सर्वात म्हणजे ह्या जिल्ह्याचं नाव घेतलं का आत्महत्या हा शब्द पुढं येतो. ही कलंक आपण पुसण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. माझ्या पक्षाची टीम इथं आहे, सूरज ठाकूरच्या आणि नानासाहेब देशमुखांच्या नेतृत्वाखाली काम करतात, त्यांच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे, पण आपण कमी पडतो आहे कुठंतरी. मला आत्ताच एक अतिशय वेल क्वालिफाईड MSc agri असलेला एक युवक पंढरीनाथ पाटील भेटले. त्यांनी काही व्यथा सांगितल्या, त्या फार आनंद वाटलं की जोपर्यंत शेतकऱ्याचा MSc agri, BSc agri झालेली वेल क्वालिफाईड पोरं आपली शेतकरी चळवळीतून येणार नाहीत किंवा राज्यकर्ती बनणार नाहीत तोपर्यंत तुमचा प्रश्न कुणीही सोडवणार नाही. सारीच भाषा ते करतात. काय होते, आजपर्यंत शेतकऱ्याचाच पोरगा मुख्यमंत्री होतो पण शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. का तर ती व्यवस्था त्या बाजूची नसती. म्हणून शेतकऱ्याच्या मुलाने अभ्यास केला पाहिजे. आता काय झालं की पश्चिम महाराष्ट्रातल्या उसाला आमच्या FRP आहे, पण जिथं कापूस उत्पादन होतं आहे, विदर्भ हे आगार आहे, त्या आगारात मात्र FRP नाही. FRP दिली असती सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट, हा प्रश्न सुटला असता. किंवा तुम्ही काय करा, रोजगार हमीला जोडलं जरी आमचं कृषीचं, कृषी मूल्य आयोगाचं कृषीचं क्षेत्र रोजगार हमीला जरी जोडलं तरी आमच्या आईवडिलाला किंवा भावा बहिणीला पेमेंट मिळेल ना. तुम्ही रोजगार हमीच्या अंतर्गत जर कृषी विभाग नेला तर हा प्रश्न सुटेल. पेरणीपासून ते काढणीपर्यंत, कापणीपर्यंत या सरकारनं जिम्मेदारी घेतली पाहिजे. मग येणारा फायदा आहे तो शेतकऱ्याच्या वाट्यात पडेल, पण फायदा मिळतच नाही. बियाण्यापासून संघर्ष करावा लागतो त्याला, पाण्यापासून, लाईट विजापासून, वाहतुकीपर्यंत, मार्केटपर्यंत. कमवणारा शेतकरी आम्ही मग ही आहे, पण मार्केटमध्ये गेलं का व्हॅल्यू वाढते त्याची. आणि मग आमच्याकडून घेताना शेतकऱ्याकडून माल कमी दरात घेतला जातो आणि व्यापारी शिरजोर होतो. ही व्यवस्था कुठंतरी साखळी तोडली तरच आपल्या शेतकऱ्याचं भलं होईल. नाहीतर आम्ही येणार, इलेक्शन पुरतं गोड बोलणार, तुम्ही मीडियावाले बी आम्हाला दाखवणार आणि मेन प्रश्न आहे तो शेतकऱ्या सुटणार नाही. आणि शेतकऱ्याला माझी विनंती आहे यवतमाळ विदर्भातल्या की तुमची मुलं थोडी प्रशासकीय सेवेत देखील गेली पाहिजेत. प्रशासकीय सेवा ही देखील आणि शेतीबरोबर जोडधंदा आपण करायला शिकलं पाहिजे. आता मी बघितलं MIDCची अवस्था फार खराब आहे आमच्या यवतमाळच्या. MIDC जर चांगली असती, छोट्या छोट्या शेतकऱ्याच्या पोराच्या लोकांना जर तिथं फार्म हाऊस असते, ग्रीन हाऊस असते, ग्रीन हाऊसेस असते, कोल्ड स्टोरेज चैन उभा केली असती, तरी आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना न्याय मिळाला असता. पण दुर्दैव MIDC या दृष्टीनं राज्यकर्त्यांनी इथं कुणीच सत्ताधारी असू द्या किंवा विरोधी असू द्या, ते कमी पडलेले आहेत. आणि इथली जी लोकं मुंबई पुण्याला जातात जगण्यासाठी, ती जायची काही गरज लागणार नाही. आणि 20 आणि 30 हजारासाठी जर यवतमाळ जिल्ह्यातला शेतकरी, माझा भाऊ, आई, वडील आत्महत्या करत असतील तर आमच्या जिण्याला अर्थ नाही. म्हणून शेतकऱ्यांनी इथं काय केलं पाहिजे, प्रशासकीय विद्यार्थी आणि प्रशासकीय मुली तयार केल्या पाहिजेत. शेतकऱ्याचा मुलगा आहे ना, त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे. जर 2 एकर शेती तुमची विदर्भामध्ये लँड होल्डिंग जादा आहे, लँड होल्डिंग आहे, पण पीक कुठलं आहे? कापूस किंवा तूर किंवा सोयाबीन. तुम्ही व्यापारी पीकच घ्यायला तयार नाही. व्यापारी पीक नसल्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पैसा राहीना आणि हा पैसा काय करतो, व्यापारी लुटला जातो. व्यापाऱ्याला दोष देण्याचा अर्थ नाही, आपल्याच पोरानं व्यापार बी केला पाहिजे ना. इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आपल्या मुलांनी गेलं पाहिजे. नुसतं शेती शेती म्हणून आज जगावर अमेरिका राज्य का करते, तर अमेरिका हा कृषीप्रधान देश नाही, इंडस्ट्रियलिस्ट आहे. म्हणून आमच्या देखील शेतकऱ्याच्या पोरांनी इंडस्ट्रियलिस्ट बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर आमचं टिकणार आहे. नाहीतर काय होणार आहे, आज कुठलं इलेक्शन नाही, मी मत मागण्यासाठी आलो नाही, शेतकऱ्याच्या व्यथा ऐकून त्यातून सोल्युशन काढण्यासाठी आलेलो आहे. आम्ही विद्वान आहे असं नाही, आम्हालाही त्यातले नॉलेज आहे असं नाही. आम्ही शेती नांगरा येतं, पेरा येतं, पेरणी कराय, कोळपणी येते, सारं ऊस लावणी येतात, कांदं लावायला येतात, पण काढणी येते या. पण ज्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये ट्रक घेऊन जातो तेव्हा त्या ट्रकचं भाडं देखील देता येत नाही. त्या दिवशी त्या शेतकऱ्याची अवस्था आम्ही फार दीनवाणी झालेली असती. मग मार्केट कधी ताब्यात शेतकऱ्याच्या पोराच्या यायचं, ही भूमिका आपण अदा केली पाहिजे. म्हणून यवतमाळकरांना मी सांगेन की दुधाचा उद्योगधंदा देखील उत्तम आहे. दुधाचा तुम्ही 4 म्हैशी, 4 जर्श्या सांभाळल्या पाहिजेत, 4 गोशाळा सांभाळल्या पाहिजेत. शेळीपालन चांगलं आहे, वराहपालन वाईट नाही, वराहपालन चांगलं आहे. तुम्ही ह्या दृष्टीनं दुधाचा धंदा केला पाहिजे. आणि हे पोल्ट्री ACमधली पोल्ट्री केली तर चांगलं आहे. ACची पोल्ट्री केली पाहिजे. तुम्ही त्या पोल्ट्रीच्या उद्योगातून देखील पैसा जास्त मिळू शकतो आहे, पण आपल्याला ते करायला.